हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो. तर आज मी बनवलेला आहे इन्स्टंट खमण ढोकळा आणि इतका परफेक्ट बनलेला आहे हा आणि स्पॉन्जीसुद्धा आहे आणि मी हा फर्स्ट टाईम बनवलेला आहे, तरीसुद्धा एकदम परफेक्ट टेस्ट आणि टेक्स्चर आलेला आहे. तर चला बघूया आपण हा कसा बनवलेला आहे. तर त्यासाठी मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी घालणार आहे थोडा हिंग आणि अद्रक आणि मिरची हे मी ठेचून घेतलेलं होतं खलबत्त्यामध्ये. आणि त्यानंतर त्याच्यात एक ते दीड लिंबाचा रस आणि मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यात दोन ते तीन टेबलस्पून पिठी साखर घातलेली आहे. त्यानंतर त्यात एक चम्मच आपण तेल घालूया आणि हे सगळं आपण छानपैकी असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण ज्या वाटीने पाणी घेतलेला होता त्याच वाटीने आपण दोन वाटी बेसन घेऊया आणि ते चाळणीने छानपैकी चाळून घेऊया. त्यात आपण त्यानंतर थोडी हळद घालणार आहोत, जास्ती नाही. आणि जे आपण पाणी लिंबाचा तयार केलेला होता तो आपण बेसनमध्ये घालून त्याचा आपण बॅटर तयार करणार आहोत. छानपैकी पाच ते सात मिनटं आपण फेटून घेऊया आणि त्यानंतर एक सॅशे आपण त्याच्यात इनोचा घालणार आहोत, त्यामुळे छान असा ढोकळा असा फुलतो, त्याला स्पॉन्ज येतो. त्यानंतर एका टीनमध्ये मी ग्रीसिंग करून घेतलेला आहे आणि आपला जो मिश्रण होता त्यामध्ये घालून नंतर आपण त्याला स्टीम करूया. तर एका गंजामध्ये मी पाणी गरम करून घेतलेला होता आणि त्यानंतर आपण त्यात ते बॅटर ठेवूया आणि हा बघा आपला ढोकळा बनवून तयार आहे. चाकूने मी टेस्ट केलेला आहे, चेक केलेला आहे, तर एकदम परफेक्ट बनलेला होता, चाकूला चिपकलेला नव्हता, म्हणजे आपला ढोकळा बनवून तयार आहे. नंतर आपण वरतून तडका देणार आहोत. तर त्यासाठी मी एक चम्मच तेल घातलेला होता, त्यात मोहरी, कढीपत्ता आणि भरपूर अशा मिरच्या घातलेला होता. नंतर त्यात मी पाणी घातलेला, त्यानंतर त्यात मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि एक चम्मच मीठ आणि दोन ते तीन चम्मच पिठी साखर घातलेली आहे. नंतर त्याच्या मी एक सिरप तयार करून घेतलेला आहे आणि जे ढोकळा आपला रेडी होता त्याच्यावर मी सगळीकडे हा सिरप टाकून घेणार आहे आणि हा आपला इन्स्टंट खमण ढोकळा रेडी आहे. तर मित्रांनो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज प्लीज.